रामकृष्ण हरी. चला वारीला मित्रांनो.
चला वारीला. रामकृष्ण हरी.
बघा मित्रांनो, आज आम्ही माऊलीच्या प्रस्थानाला निघालेलो आहोत आणि एक्सप्रेसला आहोत. थोड्या टायमात आम्ही आळंदीमध्ये पोहोचून माऊलीच्या प्रस्थानाचं दर्शन घेऊ आणि सर्व वारकऱ्यांची भेट घेऊ. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
घेत आहे, समोरचा घेत आहे.
हा.
नंतर मग आपलं.
घे घे बरं. हा. त्यांचं देवांचं बीज आहे.
ये देखो. बोलतो तुम मैं भगवान के पास जा रहा. बच्चा तुम ही देखो, वो तो बच्चा बिच्चा बोलो मत बोलतो. गेल्या वर्षी त्याच्याच मुलं नव्हतं आहे.
हा.
लहान पोरगी होती ना, आता पोरगी मोठी झाली आहे, समजदार.
बरोबर.
पाऊस चालू आहे ना.
ते सांगतो, ह्यो पाऊस पडतो ना अगोदरपासून आहे.
तो बहुधा पार केला ना आपण का पाऊस चालू होईल बघ. मी बरेच पणे बघले इथं.
बरोबर.
हा, बरेच अनुभव घेतले.
झाले, पाऊस चालू.
हे बघितला विशाल महाराज, अनुभव बघितला का आपला?
पाऊस. पाऊस असतो इथे.
इथं थोडाफार पाऊस येतच काय आहे तर. बघा कसा पाऊस चालू आहे आणि वारकरी पण कसे आमचे शांत रीतीने बसलेले आहेत. ताते महाराज बघा आमचे ताते महाराज. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कुठं काय होतील त्याच्या वडिलांची, म्हणजे त्यांच्या घरात एक आहे ऑलरेडी काकाचा मुलगाशी आहे, पण तो हाला त्यात इंटरेस्टच नव्हता, पण ते घरच्या बी हे करून त्याला हा केला.
कोर्स करून
म्हणजे हा तो बोलला आलता घरी, तो तो बोलतो मी पूर्ण आहे ना होता शिक्षण कॉपीवर
थांबू नका रे, थांबू नका.
हे आहे ना, हे आहे ना, बघताय ना, बघ त्याच्या मुलं.
चालती राहिली पाहिजे. हा. इथे नाही, हे आहे ना, सगळ्यांचं मोशन स्लो होतं.
मोठ्या गाड्यांमुळं.
अच्छा.
हा, जरा चढ नाही ती समजून नाही येत, लय कठीण कठीण चढ नाही असलं नाही साहेब.
बक्षीस दिले वाटतं.
नवीनच आहे का सीएम अभि काही लेटेस्ट मॉडेल आहे.
तेच सांगतोय.
सीएम.
म्हणजे
हा, सीएम.
आता नवीन गाड्यांचे नंबर सीएम नी येतोय ना, सीएमच आहे.
तुमचा काय आहे नंबर? सीएमच आहे ना? काय सीएम पुढे नंबर काय?
8703.
म्हणजे तो कशासाठी दिले?
870.
चेंज का केले?
काय?
सीएम का आला?
हा, म्हणजे आताच घेतले ना त्यांनी.
अच्छा, त्याच्या मुलं यो
हा.
सिक्वेन्स चालू राहतो ना तो.
पंक्चर वगैरे.
हा, बरोबर.
सिक्वेन्स चालू राहतो तो.
पंक्चर झाले, पंक्चर पंक्चर करते.
बरोबर. बापरे, व्हायची पलटी.
त्याच्यात ड्युअल कॅमेरा नाही का तुमच्या ह्याच्यात?
म्हणजे समाधान आहे म्हणा.
ड्युअल कॅमेरा, पुढचं पण दिसतं ना, आपण पण दिसतो.
आताच्या याच्यात आलंय.
आताच्या आता झाले.
हा.
आता नाही, म्हणजे त्याच्या तो याच्यात नाही तो.
आता आली. हा याच्यात.
तुम्हाला ब्लॉग साठी लय भारी होईल तो कॅमेरा.
हा, ते पुढचं पण दिसेल ना, तुझं पण दिसेल, दोन्ही.
असं आहे का?
हा.
थांबा थांबा, दाखवतो. ब्लॉग बनवायचा आहे ना, त्याच्यात बनवलं ना अजून इफेक्टिव्ह होतो.
हा. अच्छा, तू काढून मला व्हॉट्सअप पाठवू शकतोस.
हे बघा, मधनं दाबलं की व्हिडिओ चालू होतो.
असं आहे का?
बघा, आता तुम्ही पुढचं पण दाखवणार, तुम्ही पण बोलणार. लक्षात आलं?
अरे या,
म्हणजे हाफ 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 आणि फुल.
ब्लॉग साठी एकदम बेस्ट आहे ते.
एक नंबर आहे रे.
हा. कुठलं नाही हा कुठला नाही, हा कुठला आहे माऊली?
म्हणजे तुम्ही पण बोलणार आणि पुढचं पण दिसणार. हा? नाही, धीरे धीरे करो लेकिन नहीं बोलने का नहीं.
काम. हा.
नाही बोललं का मग त्यांना अजून हे होतं.
आणि कॉमर्स आहे ना?
हा.
कॉमर्सला आहे का?
नाही नाही, सायन्सला आहे.
सायन्सला आहे का? मग त्याला हा, मग तो कसा कोपऱ्यात त्याला अजून कोण भेटला घेतला नाही जवळ ना.
मेघराज सराच्या जागेवर.
ए बाबा, असं काय?
नाही नाही, तो ऍक्च्युली तो थोडा हेच आहे, सनकीच आहे तो.
हा. हा, सनकीच आहे. हा.
मग त्याच्यामुळे तर ना त्याला मग अशी नंतर सांगितलं मी दुपारी, तरी तर ना एकदम ये रहने का,
हा. अलर्ट राहणे का थोडा.
अलर्ट रहने का, नहीं बोलने का नहीं.
हा.
आएगा धीरे धीरे.
हा.
थोडा पडणे काय और काय. आता मॅथवाल्याला एवढं काय त्याच्यात आहे कॉम्प्युटरसाठी?
अहो, काय का ते कसं आहे माहिती का, काय काय लोकांना आळस करतात किंवा मग माझं हे काम नाही बाबा,
आता कॉम्प्युटर कोणाला पण येतं. हा हा, म्हणजे नाही,
हा,
माझं नाही म्हणलं का मग
पहिलं नाही बोलायचं.
म्हणजे समोरच्याला राग येत.
कॉलेज म्हणतो तू आमचा नाही, चल बाजूला हो.
हा, होय बा.
<laughs>
त्यांना लय लोक भेटले इंटरव्ह्यू, लय लोकांचे घेऊन ठेवतात ते. एक जण नाही बोलला का चल बाजूला हो, दुसरं घेतो.
अच्छा, लगेच दुसरा.
सॉलिड पाऊस पडला आहे.
आजा, 2000 एक्स्ट्रा, चल आजा. हा,
हा,
आता जुने फक्त आम्ही दोघं तिघच राहिलोय,
मग तेच सांगतो, श्याम तुम्ही आणि सूरज.
श्याम सर, सूरज सर आणि मी.
खतरनाक भिज आहे.
हो ना,
कधीचा नंबर आहे?
2011.
काराचा एक लगीन गपचूप काराचा नाही आवाज, काराला काय हल्ली रात सोय आहे ती, बरोबर ना?
हा, नाही झालं.
काय त्याला बोलताय.
नाही ना, आता ते नवीन नंबर आलेत ना ते स्कॅनर.
हम्म.
ते दिवस गणसुली हल्दी होती ना,
अच्छा, स्कॅनर वाले
हा.
मामाच मामाच मग काका तोच राहिला, कोण नव्हतं.
स्कॅन झाले का?
त्याला जा काका बेस मग.
हा.
मग मी ते म्हणतात मुंबईला कोण असेल तर बाजूला बेस उचलून
मग
हसायला लागलं सगळं, संजय बिंजय सगळं हसलं. अरे बघ बरं, म्हणून असं आहे त्यांची ते मुख्य आहे होतं. नाही पाऊस माझ्या.
आपल्याकडे आहे पाऊस विचार.
नाही अजून पोचायला टाइम लागेल, अजून एक तास तरी लागेल.
तिथे पुढे गेल्यावर राईट टर्न आहे बरं का आपल्याला, राईट टर्न इथून पुढे गेल्यावर आहे.
खूप गर्दी आहे, खूप गर्दी.
हा, राईटला की लेफ्ट आहे जरा पुढे गेले घाटातला रोड तो.
हा.
जाम आहे बरोबर. नाही नाही, एक तासात पोहोचेल, एक एक तास.
ऑर्डर जरा 15-20 मिनिटं लेट होईल.
बघा माऊली कसा पाऊस चालू आहे, बघा नजारा. पावसाचा आनंद घेत चाललेलो आहोत वारीमध्ये. तुम्ही पण या, माऊलींचं दर्शन घ्या.
इकडे इकडे लेफ्ट साईडला करा, इकडे मंदिर आहे बघा
किती घरी बसायचं.
हा
पुढं.
बघा कसा पाऊस पडले. आमची मंडळी पण सर्व थंडावलेली आहे. जोरदार पाऊस चालू आहे. आळंदीमध्ये, पुण्यामध्ये सुद्धा पाऊस चालू आहे. आम्ही जस्ट आता घाट पार केलेला आहे आणि तळेगावच्या फाट्यावर पोचणार आहोत आम्ही.
तळेगावच्या येणार आता.
रामकृष्ण हरी, कृष्ण हरी माऊली.
109 नंबर, 109 नंबर,
बघा चहा पाणी झालेला आहे मस्तपैकी.
109 नंबर
छान वडापाव, छान चहा.
विशाल महाराज, आमचे दादा,
नाही, ती 60 नंबर यांची.
आपले कोणाचं आहे?
संकेत दादा,
नाव काय कोणाची?
आपले महाराज
दाते साहेब इकडे बघा.
मेघनाथ महाराज.
मेघनाथ
मस्तपैकी चहा पाणी झालेला आहे. आता चहा पाणी झाल्यानंतर डायरेक्ट आम्ही आळंदीत प्रस्थान करणार आणि माऊलीचा प्रस्थानाच्या सोहळ्यात भाग घेणार.
यांचा पण घ्या.
आणि आमचे दादा शिव मल्हार हॉटेलवाले, फर्स्ट क्लास वडापाव मस्त, आणि चहा पण आहे ना एकदम एक नंबर चहा घेतलेला आहे, सॉलिड.
तरी सर्व चहा नंबर 1.
रामकृष्ण हरी. बघा माऊली कशी ट्रॉफिक आहे. या ट्रॉफिक मधून तुम्ही सांगता कधी येणार कधी येणार. आता या ट्रॉफिक मधून मार्ग फक्त माऊलीच काढू शकतो. त्याच्यामुळं आमच्या सर्व संतांसाठी माऊलीने यंदा प्रस्थानाची वेळ 8 वाजता दिलेली आहे.
त्यामुळे माऊलीचे खूप आभार.
बघा, याकरता माऊलीचे खूप खूप आभारी आहोत आम्ही. रामकृष्ण हरी, वासुदेव हरी,
लय भारी.
रामकृष्ण हरी. बघा आमच्या समोर आता भंडारा डोंगर आहे. बघा भंडारा डोंगराचा तुम्ही हिरवळ बघा, नजारा बघा कसा आहे तो.
हिरवळ बघा, पावसाने धुमाकूळ घातलेला आहे रात.
बघा पावसाने पूर्ण धुमाकूळ घातले इथं. बघा कसं हिरवळ कसं आहे ते बघून घ्या. आणि आनंदाचं वातावरण आहे. माऊलीचा प्रस्थान 8 वाजता असल्यामुळं एवढा आनंद इथं झाले वातावरणामध्ये का सर्व वारकरी नाचत आहेत.
बोला.
हे बघा माऊली भंडाऱ्या डोंगराची कमानी आलेली आहे. हा येत
इथून घ्या मस्त.
पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सब संतन की. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, कृष्ण हरी. माऊली पाहू शकता प्रस्थानाच्या वेळी कशा दिंड्या लागलेल्या आहेत डोंगराला, बघून घ्या तुम्ही. मला पाहू शकता, बघू शकता कशा दिंड्या आहेत मागे पाठीमागून. आता माऊलीचं थोड्या वेळातच प्रस्थान चालू होईल. रामकृष्ण हरी वासुदेव.